हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत, तर जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज खूप सोपी अशी आपण दोडक्याची भाजी तर नाही पाहणार आहोत, आपण dodkyacha thecha पाहणार आहोत. तुम्ही म्हणाल ठेचा तर आम्हाला सुद्धा येतो, पण हा ठेचा खूप जास्त वेगळा आहे. करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यात काही जे साहित्य टाकले थोडेफार ते सुद्धा वेगळे आहेत. त्यामुळे नक्कीच रेसिपी संपूर्ण पहा, तुम्हाला आवडेल याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आता तुम्ही म्हणाल हा दोडका असा प्लेटमध्ये पसरवून का ठेवला आहे, तर आपल्याला ठेचा करायचा आहे आणि त्यासाठी हा पसरवलेला आहे. मी इथे पेल्यानेही ठेचून घेणार आहे. खूप पटपट ठेचला जातो, कवळा दोडका असेल तर खूपच पाच मिनटंसुद्धा नाही लागत हे सगळं ठेचायला. तुम्ही तांब्याने सुद्धा ठेचू शकता आणि जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर नक्कीच खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या. मिक्सरला फिरवू नका, मिक्सरला जर फिरवला तर खूप बारीक होतो, त्यामुळे शक्यतो खलबत्त्यात किंवा मग तांब्याने किंवा पेल्याने असा छान ठेचून घ्या, ठेचला जातो. तर आता इथे पॅन ठेवला आहे मी, पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मी दोडका एक घेतलेला आहे आणि आता तेल घालते इथे पॅनमध्ये. त्यानंतर ना आपल्याला यात मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. तर इथे मी एक टेबलस्पून मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घालून घेऊया आपण. जिरंसुद्धा एकच चमचा घातलेला आहे. त्यानंतर ना कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता फ्रेश असेल तर छान, कारण की कसं त्याचा जो फ्लेवर असतो, जो सुगंध असतो ना, तो आपल्या रेसिपीमध्ये खूप छान पद्धतीने उतरतो. आणि सोबत हिंग घालायचं आहे. हिंग स्किप करायचं नाही आहे, हिंग नक्की घाला. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे, उभा कट केला आहे त्याला पातळ, आणि उभा कट केल्यानंतर ना मधनं फक्त एक कट दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा चिरला आहे. तुम्ही जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलात तरीसुद्धा चालेल कांदा. जर ठेचून घेतला तर तो जास्त छान लागतो, पण माझ्याकडे आता खलबत्ता नव्हता म्हणून मग मी एकदम पातळ पातळ असा चिरला आहे. तेलावरती कांदा छान असा मऊ होऊन द्यायचा. त्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तुम्ही म्हणाल ठेच्यामध्ये टोमॅटो, तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा, खूप जास्त छान लागतो त्या ठेच्यातला टोमॅटोसुद्धा, त्यामुळे नक्कीच घाला. मी ते एक छोटा टोमॅटो वापरला आहे, तर नक्कीच तुम्ही टोमॅटो घालून एकदा ट्राय करू शकता. आता इथे धना पावडर घालायची आपल्याला, त्यानंतरनं हळद घालायची आणि हे सुद्धा तेलावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. आज कॅमेरा थोडा हलतोय कारण की ड्रायपॉड तुटला होता सकाळी सकाळी शूट करते वेळी, तर मग मिस्टरांनी मोबाईल धरला आहे त्यामुळे थोडा कॅमेरा हलतोय. दोन रेसिपी तशा शूट केल्यात, नंतर ना मग नवीन घेतलेला आहे, तर इथून पुढच्या रेसिपी हलणार नाही याची काळजी घेतली आहे मी. तर आता इथे आपण लसूण आणि हिरवी मिरची छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे, ती ॲड केलेली आहे. लसूण सालीसहित वापरला आहे. सालीसहित लसूण घेतला की त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो आणि मुळात लसूण ना खूप लहान लहान होता, मग तो सोलायला खूप जास्त वेळ जातो, त्यामुळे मग हातावरती चोळून तसाच सालीसहित वापरलेला आहे आणि लसूण मिक्सरला फिरवला आहे. तर ठीक आहे, हे सगळं छान असं परतवून झालं की मग यामध्ये आपल्याला जे ठेचून घेतलेला दोडका ॲड करायचा आहे. तर इथे दोडका आता घालून घेतला आहे मी आणि हा सुद्धा छान असा परतवून घ्यायचा आहे. एक मिनिटभर कमीत कमी छान परतायचा आहे दोडका या सगळ्यासोबत. बरं, सुरुवात रेसिपीची सुरुवात झाल्यापासून ते आत्तापर्यंत गॅस मीडियम आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला सगळं करायचं आहे. गॅस फास्ट करू नका, नाहीतर मग कसं आपल्याला वाटतं की खूप घाई आहे, मग जर फास्ट गॅसवरती केलं तर पदार्थ करपतात आणि टेस्ट पूर्णपणे बिघडते. तर मंद आचेवरच करा, शक्यतो मीडियम किंवा एकदम बारीक. तर आता इथे मीठ घालून घेतलं आहे मी. मीठसुद्धा छान असं सगळीकडे मिक्स हो होण्यासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे हे. तर आता हे सगळं एकजीव करून घेते आधी आणि त्यानंतर मग आपल्याला असा पसरवून ठेवायचा आहे दोडका. दोडका जरा पसरवून ठेवला ना की म्हणजे कसं होतं, तो लवकर शिजला जातो. आता पॅन आहे, त्यात जागा आहे म्हणून मग मी पसरवून ठेवते. कढईमध्ये करत असाल तर तसंच झाकण ठेवलं तरी चालेल, पण जर पॅनमध्ये करत असाल तर असं छान पसरवून ठेवला की तो लवकर शिजतो. आता हा छान असा पसरवून ठेवून फक्त एक दोन मिनटं मी स्टीम काढून घेणार आहे ह्याची झाकण ठेवून, कारण की दोडका ठेचून घेतलेला आहे आणि तो लवकर शिजला जातो आणि असाही तो कवळासुद्धा आहे, त्यामुळे मग तो लवकर शिजतो. आता इथे एक वाफ काढून घेतली आणि तुम्ही पाहू शकताय भाजी शिजल्यानंतर ना लगेचच समजतंय की ती शिजलेली आहे. यामध्ये अजून एक जिन्नस आपल्याला ॲड करायचा आहे. तर आता आधी हे परतवून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. यामध्ये आपण आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे ह्या ठेच्याला खरंच खूप जास्त छान टेस्ट येते. या पद्धतीने तुम्ही कधी ठेचा केला आहे का हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगत जा. आता हा शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित छान आपल्या ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं पुन्हा झाकण ठेवायचं आहे आपल्याला. एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवल्यानंतर ना आपला ठेचा रेडी होतो. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी वाफ बसलेली आहे. तर टोटल आपण फक्त तीन ते चार मिनटंच झाकण ठेवून हा ठेचा शिजवला आहे आणि तो लगेचच शिजला जातो. बारीक गॅसवरती झाकण केलं ठेवल्यानंतर ना अगदी बारीक गॅस करायचा आणि त्यानंतर ना हा ठेचा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकताय मस्त ठेचा झाला आहे. आता यावरती फायनल टच म्हणून आपण कोथिंबीर घालूया. भर कोथिंबीर घातल्यानंतर ना हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आपला ठेचा झालेला आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा ठेचा रेडी होतो. तुम्ही म्हणाला खायचा कशासोबत, तर भाकरीसोबत तर तुम्ही खाऊच शकता, चपातीसोबतसुद्धा छान लागतो, पण इंद्रायणीच्या भातासोबत पांढरा जो आपण भात करतो ना त्यासोबत खूप जास्त कमाल लागतो. नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका.
माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.